स्वप्न, खूप लोकांना स्वप्न पडतात. कोणाला भीतीदायक पडतात, कुणाला देवाची पडतात, कुणाला स्वप्नात खेळ दिसतात, कुणाला पाणी दिसतं, कुणाला परी दिसते, कुणाला जनावरं दिसतात, कुणाला पक्षी दिसतात. अनेको प्रकार, व्यक्ती तितक्या प्रकृती, व्यक्ती तितकी त्यांची स्वप्न. पण काही 10 स्वप्न किंवा 10 प्राणी स्वप्नामध्ये जर आल्यानंतर आपल्याला काय लाभ होऊ शकतो किंवा काय घरामध्ये गोष्टी होऊ शकतात, तर त्याची तुम्हाला मी ही लक्षणं सांगते. स्वप्नात दिसणाऱ्या 10 प्राण्यांचे अर्थ काय आहेत. एक म्हणजे गाय जर तुमच्या स्वप्नात जर दिसली तर तुमच्या व्यवसायात किंवा तुमच्या आर्थिक प्रगतीमध्ये नक्कीच त्यामध्ये फायदा होणार, नफा. दुसरं म्हणजे स्वप्नात जर तुम्हाला मासा दिसला तर घरामध्ये शुभ कार्य घडणार आहे, समजून जा. स्वप्नामध्ये जर तुम्हाला साप दिसला तर व्यवसायामध्ये प्रगती होते. सरडा जर स्वप्नामध्ये दिसला तर पैसेच्या अनेक संधी उपलब्ध होतील, पैसे मिळण्यासाठी अनेक प्रकारच्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील. कुत्रा जर का तुम्हाला स्वप्नामध्ये दिसला तर एखादी अडकलेली कामं असतील तुमची तर ती कामं पूर्ण होण्याकडे तुमचं लक्षणं त्याची दिसतात, तसे संकेत कुत्रा देतो. सिंह जर का तुम्हाला स्वप्नामध्ये दिसला तर तुम्हाला राजयोग तुमच्या आयुष्यामध्ये येतो, म्हणजे राजाची भेट तुमच्या नशिबामध्ये आहे हे लक्षात ठेवा आणि ती लवकरच घडेल. आता राजा म्हणजे प्रत्यक्षात राजे आपल्याकडे आता राजेशाही राहिली नाही, पण मग राजेशाही म्हटले तर आता राजकारणी लोकांनाच तसं त्या टाईपमध्ये तुम्हाला ट्रीटमेंट किंवा तशा योग किंवा तशा व्यक्तीची भेट, मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट होऊ शकते. तर त्याचप्रमाणे घुबड जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसलं तर पैशाचं नुकसान होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. हे निगेटिव्ह स्वप्न आहे, घुबड दिसणं चांगलं नाही. हत्ती जर तुम्हाला स्वप्नामध्ये दिसला तर भरपूर पटापट पैसे मिळतील, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये लगेच धनयोग आहे असं समजून चला. जर का उंदीर स्वप्नामध्ये दिसला तर घरामध्ये कुणीतरी पैसे घेऊन येणार आहे, पैशाचं आगमन घरामध्ये होणार आहे किंवा एखाद्याचा पगार वाढू शकतो, अचानक लॉटरी लागू शकते, अशा सगळ्या गोष्टी आहेत. माकड जर का तुम्हाला स्वप्नामध्ये दिसलं तर जवळच्या नातेवाईकांशी तुमची भांडणं होणार आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हे सुद्धा निगेटिव्ह स्वप्न आहे, माकडाचं स्वप्न निगेटिव्ह आहे. तर अशा प्रकारे जर का स्वप्न तुम्हाला पडलं आणि जे सांगितले हे प्राणी जर स्वप्नात दिसले तर समजून जा. जय भवानी, जय जगदंब.